शुभ सकाळ सगळ्यांचं स्वागत आहे भक्तीच्या डेली ब्लॉगमध्ये. आणि छान अशी जास्वंदाचे भरपूर फुलं लागलेत, भरपूर म्हणजे भरपूर. गुड मॉर्निंग सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. आणि मी सगळे कामं करून घेतले आणि नंतर ब्लॉग चालू केला आहे, कारण साडी घालायच्या अगोदर मी कपडे वगैरे सगळं धुवून घेते आणि मग, आणि मेन म्हणजे मी उन्हासाठी कपडे लवकर धुतलेत. आज बी वाळतात का काय होते काय माहिती नाही, पण आज फक्त आजचेच कपडे आहेत.
मम्मी, आज तू चांगली रांगोळी काढली.
छान वाटते, आवडली? आज थोडस वेगळं ट्राय करावं म्हटलं. कशी वाटते मग?
चांगली.
कलरिंग
चांगलं
छान आहे ना?
मम्मी, तू चांगली रांगोळी काढली, एक नंबर.
एक नंबर ना? Thank you. आज थोडस वेगळं ट्राय करावं म्हटलं, वेळ पण होता निवांत. मस्त वाटते का? अशी रोज काढू?
नाही, अलग अलग ट्राय कर ना.
अलग अलग ट्राय करू. मस्त वाटते ना बॉर्डर? अरे दुसरं कुणाची तर आहे बाळा, गवत खायला आले, वासरू पण आले सोबत. आपली तर नाहीये, कुणाची तर सुटून आले.
आपली
काय माहिती काय करूया. हे बघ नाही कस करते. <laughs> हा गोगी गोगी. अडकली की आता ही. काय तुझं घर नाही, जा तुझ्या घरी. <laughs> हा करते, बाळ बी सोबत घेऊन आले.
मम्मी गायला माडा चालल्या. बघू.
आपलं गवत खात होती, शेंगा खात होती. वरली असणार आहे यांची, सुनील काकाची. तिथं आता तिथूनच जाते बरं का.
कसच सरळ गेली की.
पहिलं आली होती, आत्यानं वडाच्या झाडाला बांधून घातलं होतं आपल्या, तीच म्हैस आहे. शेजाऱ्याची कुणाची तर म्हैस आहे आणि तिचं वासरू आलं होतं. गोगी घाबरली आपली, माहित आहे, गोगी घराकडे पळत. हे बघा, गोगी घराकडे पळत, पळवलीच तिला. छान असं वातावरण आहे गावाकडे, गार गार. इथंच राहावं, कुठून जाऊ नये, इथून कुठं जाऊ नये. काय झाला? किती छान ना, खूप मस्त.
तुळशीला पाणी घातलं, हळदी कुंकू लावून जास्वंदीची फुलं तिथलीच घेतली आणि तुळशीला वाहिले. देवपूजा तर माझी झालेलीच होती घरामध्ये. तर देवपूजा झाल्यानंतर तुळशीला पाणी घालून दिवसाची छान अशी सुरुवात.
तुला जे बाप्पा करायचं आहे हा कर ना मग, करते करते. चला, टायाला खाऊ दिलाय सकाळ सकाळी नाश्ता. मस्त अशी रेग्युलर मसाले टाकून मटकी आणि बटाट्याची भाजी. आज आमचा मस्त असा बेत आहे पुरी भाजीचा. समर्थला खायची आहे, त्याला खूप आवडते पुरी भाजी म्हणून. मस्त अशी भाजी तयार आहे. तर चला आपण आता पुऱ्या बनवूया.
मस्त गरम गरम अशा गव्हाच्या पिठाच्याच मी पुऱ्या बनवलेल्या आहे. मैदा किंवा रवा मी वापरत नाही. त्यानंतर हे बघा आपलं आजचं जेवणाचं ताट. तर देऊया ह्या दोघा तिघांना. आणि पप्पासोबत लाडू आणि समर्थसुद्धा बसलेले आहेत.
काय चाललंय समू दाद्याचं?
लिंबू सरबत, लिंबू सरबत,
काय काय टाकलं यात?
लिंबू, मीठ, साखर, पाणी.
हां, तिखट
तिखट कशाला असते?
असते की लिंबू सरबत मध्ये, तुला नाही माहिती?
नसते.
चल सर.
हा ना तांब्याचा टीप, तांब्याचा टीप आहे. रेग्युलर ह्याच्यामध्ये पाणी भरून ठेवतात ननंदबाईने आहो दोघांसाठी, प्यायला नाही स्वयंपाकासाठी. आणि ह्याला किती दिवसापासून ननंदबाईनं घासलं नव्हतं काय माहिती, पाणी भरून तसंच ठेवत होतं, स्वयंपाकाला तर लागणार आहे म्हणून. मी घासायला घेतलं, किती वेळ घासत होते, मला निघतच नव्हतं. 4 लिंबू संपले तेव्हा तो निघाला. घरातले सगळे कामं झाले, पाणी ते भरले, सिंटॅक्स बॅनर सगळं. त्यानंतर मोटर चालूच होती. 10 मिनिट आहो आराम करत होते. मग काय, आम्ही पाठीमागं मोठा पाईप लावला केळीच्या झाडामध्ये आणि छोटा जो पाणी भरायचा आमचा पाईप आहे तो घेतला, खोबरी आंब्याला घातला, परत आपले लोणच्याचे आंबे तिकडं, सगळीकडं आम्ही पाणी सोडायला सुरुवात केली.
तू बघायला.
कारण आत्ताच सगळ्या झाडांना ना खत घातलेला होता, त्यामुळे दररोज आम्ही भरपूर प्रमाणामध्ये झाडाला पाणी सोडतोय. सध्या पाणी शिल्लक आहे म्हणून.
जेव्हा कमी पडतं तेव्हा तर पडतंच, तेव्हा आम्ही काही करू शकत नाही पावसाच्या पाण्यावर. तर आता शिल्लक पाणी आहे, त्यामुळं तासभर सगळ्या झाडामध्ये मोटर चालू करून पाणी छान असं डबडब भरून घेतलं.
आंब्याच्या झाडाला पाणी चालू केलंय.
म्हणजे 15 दिवसासाठी तर झाडं निवांत झाली.
उन्हाळ्यामध्ये जिथं झोका बांधून खेळते ना ते हेच आंब्याचे झाड.
ठीक आहे.
आणि ह्या आमचा खोबरी आंबा सगळ्याचा फेवरेट, लय लय फेवरेट माझा तर. एवढा एकच आंबा मला सगळ्यात जास्त आवडतो.
मला खोबऱ्याला आणि पिकल्याला आणि डांबर.
केशर केशर. इथं छोटा आंबा, हे बघ ना किती जवळ जवळ आंबे आलेत. पाणी सोडले आम्ही, आता चाललोय केळीकडे. ए ये ना लाडू ये. आंब्याचं उन्हाळ्यामध्ये भरपूर आंबे लागावे लेकरांना खायला. हा, या चला.
फुल.
केळीचं पूर्ण झाड फुललंय, जांभळीखाली आंब्याखाली फुललंय.
हे काय इथं फुल.
केळीतलं पाणी जांभळीकडे येतं.
आणि इथून इथं पाईप पण तुटल्या ना.
माझ्या उंदीर मामाचा दात पडला, दुखतंय नाही? दुधाचे दात पडायला लागलेत आता, मोठे दात येतात. छोटूसा दात, थोडं छोटं कसं काय होतं रे? घरातली सगळी कामं झाली, आम्ही चाललोय आता शेंगाच्या रानामध्ये, शेतात शेंगाच्या आमच्या. हे बघा टीम निघाली आहे सोबत. आहे ना त्यांची राधा काकी आहे.
राधा कडके.
हा आजी आहे त्या ओमची. पाणी कॅनल आहे, पाणी कमी झालं. हा चल दगडावर पाहिजे इथं, चल हळू चल हळू.
इथून घसरतेच.
लाडू आला पुढे.
शेंगा तोडायला आलोय शेंगाच्या शेतात. या शेंगा खायला.
आम्हाला इथं काम पडले, शेंग खायला का वायू?
बघ, तोडू लागा ये मग. तोडला बघू आणि इकडं कसली तोडला तू. पक्षी बघ ना, किती छान छान आरडत आहेत.
हम्म.
खाल्ल्या का शेंगा?
नाही.
खागे मोर बघ, मोर कशी आरडत आहेत.
एकदा चिमणी चिमणी, एकदा मोर. काय लावलंय काय माहिती.
सकाळी लय येते ना वड्यातून घराच्या माग.
काय?
मोर मोर वड्यातलं लय आरडत आहेत सकाळ सकाळी. लाडू, काय करतो रे? शेंगा खाल्ल्या का? हा, शेंगा खा की. हाय लाडूले, क्या चल रहा है? चलो रे.
रुको यार, फुल लेने दो. चलो रे चलो.
हळू, बाल बाळ पडल.
जाऊ दे, चल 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 चल, काय नाही होत बाळ.
पडल रे.
आणि कोणता? Welcome to my new blog. ही आहे आमची डाळिंबाची ब्लॉग.
तुझी डाळिंबाची बाग आहे? कोणतं डाळिंब आहे सांग की. भगवा.
भगवा डाळिंब आहे भाई.
आत्ता बागेची तयारी चालू आहे, तर पुढे तुम्हाला ह्यातले ब्लॉग बघायला भेटतील आमच्या डाळिंबाच्या बागेतले.
ये क्या है? ए, जमला, काय करायला लागला?
पाण्यात नको जाऊ.
आहे इथं इथं पूल म्हणलं, पूल.
फुल.
चल हई, हुला ही हुला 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 ही हुला ही.
ओ, काय झालंय? पैप ही झालाय का?
ऑरेंज आलंय, ऑरेंज वालं, ऑरेंज काय तर हाय.
माती माती, रेड रेड सॉइल. ए, चिखलात नका जाऊ.
याचा करतोय बघ, ही ही बघ.